नमस्कार, मी SHUBHADA GODBOLE. आज ऐकूया 2 ऑक्टोबर 2015ला गुगलच्या CEO पदी विराजमान झालेले Sunder Pichai यांच्याबद्दल. सुंदर यांचा जन्म तामिळनाडूतील मदुरई येथे एका तामिळ फॅमिलीत झाला. आई स्टेनोग्राफर व वडिलांचा इलेक्ट्रिक कॉम्पोनंटचा छोटासा व्यवसाय होता. IIT खरगपूरहून BTech आणि अमेरिकेत MS आणि MBA पूर्ण केल्यानंतर त्यांनी करिअरची सुरुवात मटेरियल इंजिनियर म्हणून केली. ते 2004मध्ये गुगलमध्ये सामील झाले, जिथे त्यांनी गुगल क्रोम म्हणजे ज्यामुळे आपण इंटरनेट चालवू शकतो आणि क्रोम OS म्हणजे ज्यामुळे इंटरनेट जास्त जलद गतीने काम करू शकते अशी सॉफ्टवेअर्स तयार केली. Gmail, Google Maps, Google Store, Google Chat, Google Pay, Google Meet, Google Drive, Connected Home, Google WiFi, Google Shopping, YouTube वगैरे अशा 50 प्रकारचे ॲप्स तयार केले. तसेच अनेक नाविन्यपूर्ण प्रयत्नांचे नेतृत्व केले व ते यशस्वी करून दाखवले. त्यांना जेव्हा जेव्हा स्वतःला काही प्रश्न पडले तेव्हा तेव्हा हे प्रश्न सर्वांचेच असतील असं समजून त्यांनी ते प्रश्न ॲप्स तयार करून सोडवले. उदाहरणार्थ, मित्राकडे जाताना रस्ता चुकला म्हणून गुगल मॅप, मुलीने विचारल्यावर फुलाची माहिती सांगता आली नाही म्हणून गुगल लेन्स वगैरे. पिचाई यांची ऑगस्ट 2015 रोजी गुगलचे CEO होण्यासाठी निवड करण्यात आली, म्हणजे कंपनी जॉईन केल्यानंतर फक्त 11 वर्षात. 2019मध्ये ते गुगल अल्फाबेट INCचे CEO झाले. अल्फाबेट ही कमाईच्या बाबतीत जगातील दुसरी सर्वात मोठी तंत्रज्ञान कंपनी आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली गुगलने त्यांची उत्पादने आणि सेवांचा विस्तार सुरूच ठेवला आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता आणि क्लाउड संगणकामध्ये लक्षणीय गुंतवणूक केली आहे. 2016 आणि 2020मध्ये टाईमच्या 100 सर्वात प्रभावशाली व्यक्तींच्या वार्षिक यादीमध्ये पिचाई यांचा समावेश करण्यात आला. 2022मध्ये पिचाई यांना भारत सरकारकडून पद्मभूषण हा देशाचा तिसरा सर्वोच्च नागरी पुरस्कार देण्यात आला. ते म्हणतात, आयडिया आणि इम्प्लिमेंटेशन मॅटर्स आणि हे जगातील कोणत्याही कोपऱ्यातून होऊ शकतं. तसंच don't try to beat the competitors, create your own game and when you invent your new game, competition will end. बायको अंजली पिचाई या इंटुइट नावाच्या सॉफ्टवेअर कंपनीमध्ये ऑपरेशन मॅनेजर म्हणून काम करतात. अंजली ही मूळची राजस्थानमधील कोटा येथील असून पिचाई यांच्याप्रमाणेच तिने Indian Institute of Technology Kharagpur येथून इंजिनिअरिंग केलेले आहे. क्रिकेट आणि फुटबॉल हे सुंदर यांचे आवडते खेळ आहेत. धन्यवाद.